शहाबाजार येथील शबाना हॉस्पिटल व नर्सिंग होम येथे सपना अभिजित शरणागत वयवर्ष बावीस राहणार मुकुंदवाडी या महिलेस प्रसूतीसाठी दाखल करण्यात आले होते. या रुग्णालयात सपनाची सामान्य डिलिव्हरी होईल असे सांगितल्यानंतर काही काळानंतरच डिलिव्हरीसाठी शस्त्रक्रिया करावी लागेल असे सांगून शस्त्रक्रिया करून बाळंतपण झाल्यावर दुपारनंतर सपनाची प्रकृती खालावली. त्यामुळे तिला ॲपल हॉस्पिटल मोतीवाला नगर येथे हलवण्यात आले. तेथे सपनाचा रात्री साडेदहा वाजेदरम्यान मृत्यू झाला. या सबंध घटनेमध्ये शबाना हॉस्पिटल व नर्सिंग होमच्या डॉक्टर शबाना खान या जबाबदार असून सपनाच्या मृतदेहाची उत्तरीय तपासणी घाटी रुग्णालयात करण्यात आली असून पोस्टमॉर्टम रिपोर्ट प्रलंबित ठेवण्यात आला आहे. घाटी रुग्णालयाच्या वैद्यकीय मंडळाकडून देण्यात येणाऱ्या अहवालावर सपनाच्या नातेवाईकांचा विश्वास नसून सपनाच्या मृत्यू प्रकरणात तटस्थ आणि वस्तुस्थिती दर्शक उत्तरीय तपासणी अहवाल येणे आवश्यक असून वैद्यकीय मंडळ ऐवजी त्रयस्थ आणि स्वतंत्र वैद्यकीय मंडळामार्फत वैद्यकीय शिक्षण व संशोधन संचालनालय अधिपत्याखाली स्वतंत्र व तटस्थ वैद्यकीय नियुक्ती करण्याची अभिजित.
चालू केला का? मागील महिन्याच्या आठ तारखेला शहाबाजारमधील डॉक्टर शबाना खान यांचं एक हॉस्पिटल आहे, शबाना हॉस्पिटल.
भाई, आज आपण पोलीस आयुक्तांना भेटीसाठी आला होता, काय विषय?
मागच्या महिन्याच्या आठ तारखेला सपना शरणागत नावाची जी आमची भगिनी आहे ती शहा बाजारमधील शबाना खान यांच्या शबाना हॉस्पिटलमध्ये तिला हॉस्पिटलाइज करण्यात आलं. तिची प्रकृती अतिशय नॉर्मल होती, कुठलाही त्रास तिला त्या ठिकाणी नव्हता. शबाना खान यांनी सांगितलं की तिची प्रकृती ओके आहे आणि तिची नॉर्मल डिलिव्हरी होईल, परंतु त्या ठिकाणी तिची नॉर्मल डिलिव्हरी झाली नाही. सकाळी त्यांना सांगण्यात आलं की तिचं सिझेरियन करावं लागेल. सिझेरियन करण्याची ज्यावेळेस अनुमती कुटुंबाने दिली तोपर्यंत सुद्धा सांगण्यात आलं की तब्येत तिची ओके आहे. सिझेरियन झाल्याच्या नंतर कालांतरानं थोड्या वेळाच्या नंतर शबाना खाननी सांगितलं की तिची तब्येत थोडी सिरियस झालेली आहे, आपल्याला तिला इतर ठिकाणी शिफ्ट करावं लागेल. कुटुंबाचा आग्रह हा एमजीएम हॉस्पिटलमध्ये शिफ्ट होण्याचा होता, परंतु तिने सांगितलं की ॲपल हॉस्पिटलचा आपल्याशी संलग्न असल्या कारणानं आपण तिथे इलाज करू. कुटुंबियांनी आणि त्यांनी त्या ठिकाणी तिला शिफ्ट केलं. त्या ठिकाणी शिफ्ट केल्याच्या नंतर ॲपल हॉस्पिटलचं जे आयसीयू आहे त्या आयसीयू मध्ये सुद्धा शबाना हॉस्पिटलचा स्टाफ आणि डॉक्टर त्या ठिकाणी उपस्थित होते. तिला वेगळ्या रूममध्ये नेण्यात आलं, नातेवाईकांना बाजूला काढण्यात आलं आणि थोड्या वेळाच्या नंतर सांगण्यात आलं की तिचा मृत्यू झालेला आहे. हा मृत्यू शबाना खान आणि संबंधित जे काही डॉक्टर त्याच्यामध्ये आहेत त्यांच्या अक्षम्य चुकांमुळे झालेला आहे. चुकीची ट्रीटमेंट त्या ठिकाणी दिलेली आहे. सपना शरणागतला कुठल्याही प्रकारचा आजार नव्हता. तिची जर मेडिकल हिस्ट्री आपण चेक केली तर त्या मेडिकल हिस्ट्रीमध्ये तिला कुठलाही आजार नव्हता. मागच्या नऊ महिन्यापासून तिची ट्रीटमेंट प्रॉपर पद्धतीने चालू होती. परंतु शबाना खान या अगोदर सुद्धा, शबाना खानचे जे हॉस्पिटल आहे शबाना हॉस्पिटल, याच्या अगोदर सुद्धा अशा प्रकारच्या घटना घडलेल्या आहे. ही घटना घडल्याच्या नंतर डॉक्टर शबानांनी कुटुंबियांना मॅनेज करण्याचा प्रयत्न केला की सात आठ दहा लाख रुपये तुम्ही आम-, आम्ही तुम्हाला देतो, तुम्ही याच्यामध्ये शांत बसा. एक एका मुलीचा जीव गेलेला आहे आणि या मुलीच्या जीवाची किंमत ती जी डॉक्टर आहे ती आठ दहा लाख रुपयामध्ये लावण्याचा प्रयत्न करत होती. याच ठिकाणी तो संशय बळावतो की तिच्या चुकीच्या मेडिकल ट्रीटमेंटमुळे सपनाचा जीव गेलेला आहे. आज माननीय आयुक्त साहेबांना आम्ही या ठिकाणी भेटायला आलो होतो. वरिष्ठ अधिकाऱ्यांशी आमची चर्चा होऊन जे घाटीचं जे मेडिकल बोर्ड आहे, आतापर्यंत छत्रपती संभाजीनगरच्या घाटी घाटी मेडिकल बोर्डचा असा इतिहास आहे की त्यांनी अपवाद वगळता कुठल्याही डॉक्टरला आतापर्यंत दोषी ठरवलेलं नाही. त्याच्यामुळं आज आम्ही या ठिकाणी निवेदनाच्या माध्यमातून सीपी साहेबांना कळवलंय की आम्हाला ते मेडिकल बोर्ड नकोय. या माध्यमातून याच्यामध्ये त्रयस्थ मेडिकल बोर्डाच्या माध्यमातून ही तपासणी व्हायला पाहिजे. जे रिपोर्ट रिझर्व्ह करून ठेवलेला आहे त्रयस्थ संस्थेच्या माध्यमातून, दुसऱ्या मेडिकल बोर्डच्या माध्यमातून ही तपासणी होऊन आम्हाला याच्यामध्ये गॅरंटी आहे की त्याच्यामध्ये आम्हाला न्याय मिळेल. हे बोर्ड आम्हाला बदलून हवा आहे, या मागणीकरिता आज आम्ही इथं आलो होतो.
आपली मागणी आपली मागणी मान्य न झाल्यास?
मागणी मान्य न झाल्यास हे बघा, आम्ही रस्त्यावरची लढ-, लढाई लढणारे आंबेडकरी कार्यकर्ता आहोत. आंबेडकरी चळवळीच्या इतर कार्यकर्त्यांशी, नेत्यांशी या माध्यमातून याच्यानंतर चर्चा होईल. आणि जोपर्यंत, आणि दुसरी गोष्ट महत्वाची याच्यामध्ये जे मेडिकल बोर्ड आहे त्या मेडिकल बोर्डला सुद्धा डॉक्टर शबाना खानच्या संदर्भात तक्रारी होतील आणि येणाऱ्या काळामध्ये शबाना खानच्या आणि त्या दोषी डॉक्टरांच्या विरोधामध्ये रस्त्यावरचा लढा या ठिकाणी लढला जाईल. जो
आपणच आपणच आता एक आरोप केला आहे का या मेडिकल बोर्डने आजपर्यंत कोणावरही कारवाई केलेली नाही, या केसेस वाढत आहेत, कालचीच केस ताजी की आहे, याकडे कसं बघायचं?
मी तुम्हाला तेच सांगतोय, आता कालची एक जी घटना घडून गेलेली आहे त्या घटनेमध्ये ते कुटुंबाचे नातेवाईक कदाचित काय झालेलं ते आम्हाला त्याच्यामध्ये कल्पना नाही, परंतु आतापर्यंतचा जर पूर्व इतिहास घाटी मेडिकल बोर्डचा जर तुम्ही तपासला त्याच्यामध्ये तुम्हाला दिसून येईल की आतापर्यंत कुठल्याही डॉक्टरांनी त्यांना दोषी ठरवून डॉक्टरला त्याच्यामध्ये त्यांनी, अं, काय म्हणते त्याला कठोर शिक्षा होईल किंवा कारवाई होईल असं कुठलंही पाऊल घाटी मेडिकल बोर्डच्या वतीनं उचलण्यात आलं नव्हतं.
कारवाई घातलेली नाही.
त्याच्यामुळे शंका.